श्री गुरुदेव दत्त, श्रीस्वामीसमर्थ. मार्गशीर्ष अमावस्या हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जाते, कारण ती धार्मिक, आध्यात्मिक आणि पारंपरिक दृष्टिकोनातून महत्त्वाची असते. मार्गशीर्ष महिन्याची अमावस्या विशेषतः दान, पितर तर्पण आणि आध्यात्मिक साधनेसाठी पवित्र मानली जाते. मार्गशीर्ष अमावस्येचे महत्त्व, पितर तर्पण आणि श्राद्धाचे महत्त्व. तर या दिवशी पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्धविधी करणे शुभ मानले जाते. असे मानले जाते की पितृतृप्त झाले तर कुटुंबावर त्यांचे आशीर्वाद राहतात आणि दुःख, अडचणी दूर होतात. दानाचे महत्त्व. अमावस्येला विशेषतः दान करणे अत्यंत पुण्यदायी मानले जाते. अन्न, कपडे, तांदूळ, गूळ, तिळाचे तेल आणि इतर वस्तू गरजूंना दान केल्याने सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. सूर्य आणि चंद्र युतीचा प्रभाव. अमावस्येच्या दिवशी सूर्य आणि चंद्र एका राशीत असतात, त्यामुळे वातावरणात आध्यात्मिक ऊर्जा वाढते. हा दिवस ध्यान, जप आणि साधनेसाठी उत्तम मानला जातो. निगेटिव्ह ऊर्जेपासून मुक्तता. अमावस्येचा दिवस मानसिक आणि भावनिक शांतीसाठी महत्त्वाचा असतो. या दिवशी पूजा, ध्यान आणि जप केल्याने नकारात्मक शक्ती दूर होतात. गंगा स्नान आणि पवित्र नद्यांचे महत्त्व. या दिवशी गंगा स्नान म्हणजेच गंगा नदी किंवा इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे शुभ मानले जाते. असे केल्याने पापमोचन होते, असे धर्मग्रंथात वर्णन आहे. लक्ष्मी आणि विष्णू पूजेचे महत्त्व. मार्गशीर्ष महिना हा विष्णू आणि लक्ष्मी पूजेसाठी महत्त्वाचा आहे. अमावस्येला त्यांची उपासना केल्याने आर्थिक समृद्धी आणि घरात सुखशांती येते. मार्गशीर्ष अमावस्येचा धार्मिक संदेश. हा दिवस आत्मपरीक्षण, पवित्रता आणि देवत्वाला समर्पित आहे. भूतकाळातील कर्मांचे परिणाम समजून घेऊन त्यातून चांगले निर्णय घेण्याचा संकल्प करण्यासाठी हा दिवस प्रेरणादायी ठरतो. मार्गशीर्ष अमावस्या ही केवळ एक साधी तिथी नसून ती आध्यात्मिक उन्नती, पितृपूजन आणि शुभ कर्मासाठी एक उत्तम संधी आहे. मार्गशीर्ष अमावस्येला काय करावे आणि काय करू नये याची सविस्तर माहिती खाली दिलेली आहे. मार्गशीर्ष अमावस्येला काय करावे? तर पवित्र स्नान करावे. सूर्योदयापूर्वी किंवा सूर्योदयाच्या वेळी पवित्र नदी, तलाव किंवा घरी गंगाजल मिसळून स्नान करा. स्नान केल्यानंतर देवतांची पूजा करण्यासाठी स्वच्छ वस्त्रे घालावी. पितर तर्पण करावा, म्हणजेच पितरांसाठी जल अर्पण करावे. तर्पणासाठी काळ्या तिळाचा वापर करणे शुभ मानले जाते. पिंडदान केल्याने पितरांचे आशीर्वाद मिळतात. दान करावे, जसे की अन्न, तांदूळ, गूळ, तेल, वस्त्रे किंवा धन गरजू आणि ब्राह्मणांना दान करावे.
गायींना चारा किंवा पक्ष्यांना दान द्यावे. लक्ष्मीपूजा आणि विष्णुपूजा करावी, म्हणजेच श्री विष्णू आणि लक्ष्मींची उपासना करावी. मंत्र जप करावा, जसे की ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा श्री सुक्त हे करावे. उपवास करावा. या दिवशी उपवास ज्यांना शक्य आहे त्यांनी उपवास करावा. सात्विक अन्न ग्रहण करावे. उपवासाने मन आणि शरीर शुद्ध राहते. जप आणि ध्यान करावे. एखाद्या शांत ठिकाणी बसून ध्यान करावे. आपल्या आवडत्या मंत्राचा जप करावा. उदाहरण ओम नमः शिवाय, तसेच गायत्री मंत्र, श्रीस्वामीसमर्थ मंत्र इत्यादी. घरी दीप प्रज्वलित करावे. घरात तिळाच्या तेलाचा दिवा लावून वातावरण पवित्र करावे. त्यामुळे नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो. भक्तिभावाने आरती करावी. विष्णू, लक्ष्मी किंवा आपल्या कुलदैवताची आरती करावी. पवित्र गंध, फुले आणि नैवेद्य अर्पण करावा. मार्गशीर्ष अमावस्येला काय करू नये? तर अस्वच्छता टाळावी. सगळ्यात महत्त्वाचं, स्नान न करता पूजा करायची नाही. देवघर किंवा पूजास्थळ अस्वच्छ ठेवायचे नाही. मांसाहार आणि मद्यपान. या दिवशी मांसाहार, मद्यपान आणि निषिद्ध अन्न खाऊ नये. सात्विक आहार घ्यावा. राग आणि वादविवाद. कोणत्याही प्रकारचा राग, वाद किंवा वाईट विचार मनात ठेवू नये. शांत चित्ताने पूजेसाठी बसावे. पितरांचा अनादर करू नये. पितृतर्पण विसरू नका. पितरांसाठी श्रद्धा आणि आदराने तर्पण आणि श्राद्ध करावे. निषिद्ध वस्तू अर्पण करू नये. देवतांना तुटकी फुले, सडलेली फळे किंवा खराब नैवेद्य अर्पण करू नये. चंदन न लावलेल्या तुळशीच्या पानांचा वापर टाळा. अन्य लोकांचा अनादर करू नये, जसे की वृद्ध, गरीब आणि गरजू लोकांशी कठोर वागू नये. त्यांना शक्य तितकी मदत करावी. नकारात्मक कृती टाळावी, म्हणजेच निंदा, अपशब्द किंवा कोणालाही त्रास देण्याची वागणूक टाळावी. मनात वाईट विचार आणू नये. मार्गशीर्ष अमावस्या ही आध्यात्मिक शुद्धतेचा दिवस आहे. या दिवशी केलेल्या चांगल्या कर्माचे विशेष महत्त्व आहे. मनोभावे पूजा आणि सेवा केल्याने जीवनात सकारात्मकता येते.